विधानसभा अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी आज उर्वरित नवनिर्वाचित आमदारांनी सदस्यत्वाची शपथ घेतली. विशेष म्हणजे काल शपथ घ्यायला नकार दिलेल्या महाविकास आघाडीच्या आमदारांनी देखील आज विधानसभा सदस्यत्वाची शपथ घेतली.
विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की
मी विजय नामदेवराव वडेट्टीवार विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की
मी भास्कर सौभाग्यवती सुमित्रा भाऊराव जाधव गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की
मी जितेंद्र लीला सतीश आव्हाड विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने गांभीर्यपूर्वक शपथ घेतो की
मी आदित्य रश्मी उद्धव ठाकरे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की
मी राधाकृष्ण सिंधुताई एकनाथराव विखे पाटील विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की
दादा मी
महाराष्ट्रीय संत शक्ती तथा सज्जन शक्तीने प्रमाण अहम मी मंगल प्रभात प्रेम कंवर गुमानमंजी लोढा या विधानसभा सदस्यत्व निर्वाचित अस्मि.
मी चंद्रशेखर प्रभावती कृष्णराव बावनकुळे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की
मी
अमित वैशाली विलासराव देशमुख विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की काय.
विरोधकांनी ईव्हीएमबद्दल शंका उपस्थित करून निषेध म्हणून विरोधी पक्षाच्या आमदारांनी काल शपथ घेतली नाही. मात्र आज अधिवेशन सुरू व्हायच्या पूर्वी महाविकास आघाडीच्या नेत्यांची बैठक झाली, त्यानंतर शपथ घेण्याचा निर्णय घेण्यात आला. राज्य विधानसभेच्या आजच्या कामकाजात आज 105 सदस्यांनी सदस्यत्वाची शपथ घेतली. यात 2 जणांनी संस्कृतमध्ये तर एका सदस्यांनी अहिराणी भाषेमध्ये शपथ घेतली. मंगलप्रभात लोढा आणि सत्यजित देशमुख यांनी संस्कृतमध्ये तर अनुप अग्रवाल आणि यांनी अहिराणी भाषेमध्ये शपथ घेतली. काल 173 जणांनी शपथ घेतली होती आणि आज 114 आमदार शपथ घेणं अपेक्षित होतं. मात्र आज प्रत्यक्षात 105 जणांनी शपथ घेतली आहे. विनय कोरे, जयंत पाटील, उत्तम जानकर, शेखर निकम, विलास भुमरे, वरुण सरदेसाई, मनोज जामसुतकर आणि सुनील शेळके असे 9 सदस्य शपथ घ्यायचे शिल्लक राहिले आहेत. दरम्यान विरोधी पक्षाच्या आमदारांनी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. या बैठकीत महाविकास आघाडीच्या नेत्यांनी विरोधी पक्ष नेतेपदासाठी प्रस्ताव ठेवल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.